रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तपोनिधी नारायण महाराज की जय. मित्रांनो, एक मुलीबद्दल तर प्रेम कसं असतं ते एक दोन मिनिटांमध्ये तुम्हाला मी सांगून जाईल की जगद्गुरु तुकोबाराया त्यांना एक भागीरथी नावाची कन्या होती आणि ज्यावेळेला तुकोबाराया वैकुंठ गेला गेले त्यावेळेला घोट विनळाळ मुक्ती मुक्त आत्मस्थिती भाव घोट विनळाळ या अभंगावरती ज्या ज्या वेळेला तुकोबरायांना देव न्यायला आले होते देहूमध्ये, त्यावेळेला तुकोबरायांनी याच अभंगावरती कीर्तन केलं. आजही तिथली परंपरा आमची अशी आहे की त्याच अभंगावरती कीर्तन आजही गायलं जातं, आजही त्याच अभंगावरती चिंतन मांडलं जातं. परंतु कन्येविषयीचा भाव आज कन्या दिन आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, कन्येविषयीचं प्रेम सगळ्यात जास्त प्रेम कुणाचं असेल तर वडिलांचं हे मुलीवरती प्रेम असतं आणि मुलाचं प्रेम हे जास्त करून आईवरती असतं, आईचं प्रेम मुलावरती असतं. पण सगळ्यात आज कन्या दिन आहे म्हणून सांगतो की कन्येचं प्रेम काय आहे, कन्या कशी असावी, कन्याने किती मोठा त्याग करावा. ज्या वेळेला तुकोबाराया वैकुंठाला निघालेले असतात त्यावेळेला देव साक्षात तुकोबरायांना न्यायला देहूमध्ये आले. इथनं दिंडी निघते आणि वैकुंठ स्थान या ठिकाणी जाते. साधारण इथनं दोनशे मीटरवरतीच ते ठिकाण आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर एक नांदुर्गीचा वृक्ष आहे आणि देव त्या ठिकाणी शेवटचं कीर्तन तुकोबरायांना सांगतात, आता कीर्तन करा तुकोबरायांना, आपण नंतर जाऊ. घोटविन लाळ आत्मस्थिती भाव या अभंगावरती ते तुकोबाराया कीर्तन करतात. कीर्तन झालं की दहा ते बारा वेळामध्ये कीर्तन असतं दुपारी. त्यावेळेला गरुड रूपी विमान त्या ठिकाणी तुकोबरायांना देवांना न्यायला येतं. ज्या ज्या वेळेला आता सगळ्यांकडे वाहनं आहेत बघा, प्रत्येकाची गाडी आपल्या घरापुढं पार्किंग असते. घरापुढं फोर व्हीलर टू व्हीलर जे असेल ते पार्किंग, बैलगाड्या असू द्यात, घोडागाड्या असू द्यात, प्रत्येकाच्या जो बंगला असेल, प्रत्येकाचा महाल असेल, वाडा असेल, त्याच्या पुढच्या बाजूला त्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था असते. त्या ठिकाणी आजही तुम्ही देहूला कधी आलात तर स्वयंभू पांडुरंगाच्या समोर, आईसाहेबांच्या समोर गरुड विराजमान आहेत. बाजूला रा प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या समोर हनुमंतराय विराजमान आहेत. असं तुकोबरायांनाही जे विमान आलं ते गरुड रूपी विमान. गरुडाचे पायी ठेवू वेळोवेळा डोई, वेगी आणा वातो हरी, मग दिना ते उद्धारीप्रमाणे तुकोबरायांना देवांना न्यायला त्या ठिकाणी आलं. हे विमानामध्ये तुकोबाराय बसले. हकारुनी सांगे तुका, चला वैकुंठाला येत आहे का, वैकुंठाला येत आहे का? आई साहेबांना विचारलं, आई साहेब म्हणले आम्हाला नाही यायचं. सगळ्यांना गावातल्या लोकांना विचारलं, ते लोक म्हणले आम्हाला यायचं नाही. तुकोबारायन देव वैकुंठाला फाल्गुन वद्य द्वितीयाला गेले.
आणि ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी सकाळी माळीण यलवडी गावामध्ये भागीरथीबाई मालोजी गाड्यांना दिलेल्या होत्या, भागीरथी मालोजी गाडे यांच्या घरी ज्या दिवशी दुसऱ्या सकाळी गावची माळीण भाजी विक्रीला गेली त्यावेळेला तिने सांगितले का काल तू का नाही आलीस? त्यापूर्वी काय मोबाईल नव्हते, निरोप द्यायची पद्धत नव्हती. ज्या वेळेला कुणी गावचा माणूस जाईल त्यावेळेला त्या सासूरवासनींना निरोप मिळायला जायचे. मग तिला हा निरोप तिसऱ्या दिवशी मिळाला जातो की बाबा बाबा तर गावाला मला न सांगता कसं काय गेले बाबा, तुकोबाराय वैकुंठाला गेले. वैकुंठ म्हणजे नक्की काय आहे, कुठं गेलेत, कोणत्या वैकुंठाला गेलेत, तिच्या काही लक्षात येत नाही. मग ती धावा करती तुकोबारायांचा. तर त्या ज्या दिवशी फाल्गुनमध्ये द्वितीयाला तुकोबाराय वैकुंठाला गेले त्यानंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी, ते द्वितीया, तृतीया, चतुर्थी आणि पंचमी त्या दिवसाला रंगपंचमी म्हटलं जातं. काही लोक धुलवड साजरी करतात. ज्या वेळेला तुकोबारायांचा धावा मुलींनी कन्येने केला तर तुकोबाराय त्यावेळेला वैकुंठात होते. तुकोबारायांना कळलं, अरे भागीरथीला आपण न सांगता आलोय. तुकोबाराय तिकडनं परत येतात भागीरथीला भेटण्यासाठी. तीन वेळा तुकोबाराय परत आलेत, एक भागीरथीला आपल्याला कन्येला भेटण्यासाठी, एक त्यां जे सवंगडी होते सुदुंबराचे त्यांच्या करत्या निळोबरायांसाठी, असे तीन वेळा ते परत आलेले आहेत. परंतु आपल्याला तो विषय नंतर मांडू आपण. परंतु आज या ठिकाणी यलवडी गावामध्ये ज्यावेळेला तुकोबाराय अवतरले त्यावेळेला मुलीच्या घरी जायचं, पण मुलगी पण तुकोबारायांची हुशार होती. मुलीला म्हटलं, अरे मी आज आलोय तुझ्याकडं, मी वैकुंठाला गेलेलो आहे, मी परत येऊ शकत नाही, पण तुला भेटीसाठी आलोय, काही का सांगू नका मला, बसा तुम्ही पाच मिनटं, मी काहीतरी गोडधोड करते, तुम्ही काय करू नका, तुम्हाला घाई आहे. त्यावेळेला तुकोबारायांची लेक फार हुशार, आपले वडील जास्त वेळ कसे थांबतील म्हणून ती थांबवती. आणि तेवढ्या वेळामध्ये पूर्वी शेवया केल्या जायच्या, घरोघरी शेवया करतात. तर तुकोबाराय आलेत म्हणून ती काय करती, पाणी ठेवती. पाणी गरम झाल्यानंतर पाण्यामध्ये शेवया सोडल्यानंतर पाचच मिनिटांमध्ये शेवया शिजल्या जातात. पण त्यावेळेला दुपारची वेळ झालेली असती. दुपारी जरी प्रत्येकाच्या घरी घरी गुरंढोरं होती तरी त्यावेळेला दूध नसतं. मग त्यावेळेला समोर एक येवलेश्वराचं मंदिर आहे, त्या येवले तुकोबरायांनी त्यावेळेला सांगितलं काय गडबड काय आहे, ते सांगते दूध नाही, मी दूध घेऊन आले, काय काळजी करू नको. समोरच्या नंदीला पुजतात, त्याचं दर्शन घेतात. येवलेश्वरा पूजिले दूध नंदीचे काढिले. ज्या अवतारामध्ये कृष्णाबरोबर होते त्यावेळेला देवानी ते जो जिवंत बैल आहे त्याचं दूध काढलं, ज्या नंदीचं दूध काढलं. तुकोबरायांनी या अवतारामध्ये नंदीचं दूध काढलं आणि देवांनी कन्या खाल्ल्या तर फक्त विदराबरोबर तुकोबरायांबरोबर खाल्ल्या. आणि त्यानंतर आमच्या घरी म्हणजे देहूकरांच्या घरी, ते आपण नंतर मांडू विषय तो, इथं देहूमध्ये तुकोबरायांच्या घरी कन्या खाल्ल्या, असा इतिहास आहे.
आणि त्यावेळेला दूध नंदीचं नंदीला विनंती करतात, येवलेश्वराला पूजलं, दर्शन घेतलं, नंदीला ऑर्डर केली, नंदीराया दूध दूध तिथं गा बादल्या भरून वाहू लागलं, ते घेतलं, घरी आणलं. तुकोबारायांनी शेवयाचा प्रसाद घेतला. त्यावेळेपासून आमच्या देहूमध्ये यलवाडीमध्ये पूर्ण पंचक्रोशीमध्ये वसन रंगपंचमीला सर्वजण शेवाया करतात. त्या शेवामध्ये गूळ टाकला जातो, तूप टाकलं जातं आणि असा एकत्र प्रसाद त्या दिवशी केला जातो. आणि त्यावेळेला तो इतिहास ज्या वेळेला हा सगळ्या सांगितला जातो त्या कीर्तनामध्ये तुम्ही पण या रंगपंचमीचं कीर्तन फार ऐकण्यासारखं असतं. ज्या ज्या आईवडिलांच्या आपल्या मुलीवरती श्रद्धा असेल, कन्या दिन आहे आज, या कन्या दिना दिवसाच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो, ते कीर्तन रंगपंचमीला असतं, दहा ते बारा या ठिकाणी वेळेला वैकुंठ स्थान मंदिरामध्ये असतं. तुम्ही आवर्जून या. ती कशी कथा आहे, त्या कथेमध्ये काय आहे, त्यावेळेला धावा करतील एक, बाबा गेले कोण्या गावा भागीरथी करी धावा, धावा करती ती बाबा गेले कोण्या गावा. फार दादा महाराज शिरवळकर तर ही चाल अशी म्हणता म्हणत होते, त्यांची परंपरा आज त्यांची मुलं चालवत आहेत, परंतु एक परंपरा आहे, माझ्या वडिलाशी मिराशी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, ही सेवा आहे, प्रत्येकाने निभावा करा, याचा आनंद दुगणित करा. काही अडचणी आल्यास काही जरी झालं तर राजेश माने आमचे परममित्र आहेत. ज्याप्रमाणे मी सांगितलं मित्र कसे असावेत तर कृष्ण सुदामासारखे असावेत, मित्र कसे असावेत तर संभाजीराजे आणि कवी कलशाप्रमाणे असावेत, मित्र कसे असावेत तर आमच्या माने साहेबांसारखे असावेत. तुम्ही पण यामध्ये या, याचा आनंद घ्या, दोघीत करा. जी काही चुकलं असेल ते आपलं माझी अल्पबुद्धीमध्ये सोडून द्या, चांगलं आहे ते तुकोबारायांची सेवा म्हणून त्याचा आत्मसन्मान करा, आनंद घ्या. रामकृष्ण हरी.